K D Chaudhari डाळिंब यार्ड पुणे या यूट्यूब चॅनलवर आपण नेहमीच पाहत असता की शेतकऱ्यांशी संवाद साधायला मी वेळोवेळी शेतकऱ्यांच्या बांधावरती जातो, त्या, त्या ठिकाणची डाळिंबाची शेती पाहतो. आज मी राहुरी तालुक्यातील सात्रळ या गावी आलेलो आहे. आपलं नाव सांगा.
ज्ञानदेव मोहन डुकरे,
आज या डुकरेंच्या बागेमध्ये मी आलेलो असताना पाऊस चालू आहे आणि बऱ्यापैकी डुकरेवाडी डुकरेवाडी या डुकरेवाडीमध्ये आज आलेलो असताना पाऊस चालू आहे, परंतु मला या ठिकाणी एक आकर्षण वाटलं वेगळं की शेतकरी एक वेगळ्या पद्धतीनं शेती जरी करत असला, आज यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती केलेली आहे, परंतु शेतीची राखण करताना या भागातला बिबट्याचा वावर तो पाहिल्याच्या नंतर मी हे वरती पाहिलं, त्या ठिकाणी बिबट्याला रात्रभर म्हणजे जा राखण करत असताना डाळिंबाची बिबट्या रात्रीचा वावर करतोय आणि रात्रीच तुम्ही सांगितलं बिबट्या या ठिकाणी येऊन गेला.
डुकरेवाडी. डुकरेवाडी येऊन जा.
अशा ह्या संकटामधून शेती तयार डाळिंबाची शेती करत असताना त्याला योग्य बाजारपेठ जर नाही मिळाली तर शेतकरी किती हवालदिल होतो.
हो.
परंतु आज दोन वर्ष झाले आमच्याकडे डुकरे पाटील जॉईंट झालेले आहेत आणि आज त्यांनी रेशनी फ्री माल तयार केलेला आहे. तर मला हे सांगा की तुम्ही जाग्यावरती येत होता, आमच्याकडे येत होता, त्यावेळेस आपल्याला अनुभव काय आले आणि उद्याच्या भविष्यात आपल्या भावना काय आहेत आमच्याबद्दल?
ज्यावेळेस जागेवर भाव दिला तर आमचा तोटा इतका झाला का, आणि तुमच्या आम्ही तुमच्याकडून ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस आमचं अशी भावना झाली का तुम्हालाच माल द्यावा आणि जागेवरती देऊ नये, हा तोटा होतो शेतकऱ्याचा. कारण का तर तुमच्याकडे पन्नास ग्रॅमच्या गुटीचा आणि ते पाचशे ग्रॅमचा ह्यो ॲव्हरेज रेट एकदम रिजनेबल आम्हाला भेटतो आणि शेतकऱ्याचा फायदा होतो.
ॲव्हरेज रेट.
आणि तिथं तुमच्यावर बसका टिपका हा सुद्धा त्या इथं जो भाव जात नाही तो भावना टिपका तुमच्याकडे सुद्धा जातो. जो रिजेक्ट माल तो तुमच्याकडे एक नंबर जातो.
परंतु असेही काही व्यापारी जागेवरती आहेत की ते त्याला योग्य रेट देतात.
हा, पण
मी नेहमी सांगतो की जागेवरचा व्यापार खराब नाहीये, फक्त सरसकट द्या.
पण ते काय करतात सर, सगळं देतात ते फक्त चांगला चांगला एक दोन तीन नंबर पर्यंत माल चांगला घेऊन जातात, बाकीचा माल सगळा तसाच ठेवतात रिजेक्शन, आणि ते रिजेक्शन परत आपल्याला तोट्यात जातं तिथं.
रिजेक्शन करतात. रिजेक्शन.
ही कुठेतरी जागृती झाली पाहिजे. आपल्याला एक दोन नंबर तीन नंबर जर नेऊन आपला बाकीचा माल जर टाकत असेल आपलं नुकसान होतं.
हो.
बाग देताना सरसकट द्या, भले दोन रुपये कमी द्या, पण आपल्याला त्या मालामधून जर राहिलेला माल जर त्याची विल्हेवाट करताना त्याची जर आपल्याला नुकसानीला सामोरं जावं लागत असेल तर त्याची काळजी घेतली पाहिजे.
हा. हम्म हम्म हम्म
पण बऱ्यापैकी मी जागा देण्याच्या विरोधात नाहीये, जाग्यावर पण योग्य रेटमध्ये गेला पाहिजे.
हा.
परंतु तुम्हाला मार्केटचा अनुभव तर नक्कीच चांगला आलेला आहे.
मार्केट तुमचं आपलं खरोखर चांगलं आहे. मार्केटचं असं आहे, तुम आम्ही तुमच्याकडे आणल्यापासून तर तुमच्या गाडी गेटच्या बाहेर निघायच्या आत शेतकऱ्याच्या अकाउंटला पेमेंट राहतं. हे आम्ही तुम्ही एकदम म्हणजे शेतकऱ्याच्यासाठी खरोखर तुम्ही चांगलं क- सुविधा चालू केली केलेली आहे आणि तुम्ही डिजिटल जे केलंय त्याच्या खरंच आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या मार्केटचा, नाशिक यार्डचा आणि इंदापूरचा खरोखर चांगला आहे का गेट गाडी गेटच्या बाहेर निघायच्या आत शेतकऱ्याच्या अकाउंटला पेमेंट, म्हणजे शेतकऱ्यांना मालिकला पण काही लोक उधार घेतात, फसवले देतो नंतर चेक, हे ह्या भानगडीत अं, तुम्ही म्हणजे एकदम डिजिटल केल्यामुळं आम्हाला तो विश्वास झाला का केडी चौधरींकर माल देणं म्हणजे एकदम डोळे झाकून देणे.
खऱ्या अर्थानं डुकरे पाटील, आपण आज हा विश्वास कुठंतरी वाढवत वाढवत आज वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचतोय. पण खऱ्या अर्थानं आडत्या म्हणून माझी एक जबाबदारी राहते की त्याला बांधावरती जाऊन त्याचे दुःख समजून घ्यावेत, त्याच्या अडचणी समजून घ्याव्यात. आणि खऱ्या अर्थानं मी एसीच्या ऑफिसमध्ये बसून काही बोलण्यापेक्षा बांधावरती गेल्यानंतर या तळपत्या उन्हामध्ये, ऊन वाऱ्या पावसामध्ये शेतकऱ्याची किती अडचण सामोरं जातो ते शेतकरी अडचणीला. आणि आज इथं सीसी कॅमेरे लावलेले आहेत, त्यात वेगवेगळ्या ठिकाणी आता पाहता सीसी कॅमेरे आहेत की आता आतापर्यंत आपण सोन्याच्या दुकानाला सीसी कॅमेरे लावलेले पाहिले होते, पण ह्या सोन्याचा व्यापार आहे, डाळिंबाचं डाळिंब म्हणजे सोनं आहे, इथं कॅमेरे पण लावलेले आहेत. आणि इथं बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी खूप आपल्याला मेहनत घ्यावी लागते. खरं तर ही तुम्ही शेती करत असताना गीते, आपलं नाव सांगा संपूर्ण.
संजय लक्ष्मण गीते.
आता तुम्ही दोघं मिळून शेती करताय, ठीक आहे.
हा, आम्ही दोघं.
आता तुमचा आजपर्यंतचा प्रवास कशा पद्धतीने होता, आता इथून पुढे तुमच्या अपेक्षा कशा पद्धतीने तुम्ही पाहताय डाळिंबाकडे?
आता रेट चांगले असल्यामुळं फायदा होतो.
बर. आणि याच्या पाठीमागं तुम्ही ज्यावेळेस मार्केटिंगमध्ये जे पाहतो होता किंवा जागेवर होतो त्यावेळेचे अनुभव काय होते?
अं, जागेवर दिल्यानंतर रिजेक्शन भरपूर प्रमाणात निघायचं आणि त्याच्यामुळं रिजेक्शनला भाव नव्हता निघत,
बर. पण आता तुमचं रिजेक्शन सहित माल विकला जातोय, म्हणजे ज्यावेळेस
विकला जातो.
हो हो
हो
मार्केटमध्ये जातोय त्यावेळेस डॅमेज सहित,
तुमचं
हा
डॅमेजला सुद्धा वीस वीस तीस तीस रुपये किलोचे रेट आपल्याला
डॅमेज साईज
भेट हा
भेटतायत किंवा चांगल्या मालाचा सुद्धा रेट आपण या ठिकाणी चांगलाच भेटतोय, गुटीला बी चांगला भेटतोय.
चांग- हो. हम्म.
मग आता आमच्या मार्केटमध्ये एखादा असा तुम्हाला प्रसंग वाटतोय का की एखादा की त्याच्यामध्ये ह्या अडचणी वाटतात आणि त्याच्यामध्ये इतर मार्केटला गेल्यानंतर चांगलं वाटत होतं आणि आमच्या मार्केटमध्ये काहीतरी चुकीचं वाटतंय, असं काही आढळतंय का की
नाही,
नाही, अजिबात नाही,
तिथं दुरुस्ती केली पाहिजे?
अजिबात नाही, अजिबात नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे एकदम.
तुमच्याकडे फार शेतकऱ्याला वजनात घट नाही.
वजनात घट नाही,
तुमच्या शे- शेतकऱ्याला अं, तुमच्याकडे काटा झाल्यानंतर तुमच्या मोबाईल मेसेज येतो, तुमचे ग्रेडिंग झालेला, तुमचं बिल तयार झालेलं, तुमचं बिल अकाउंटला आलेलं. परत शेतकऱ्याच्यासाठी तुम्ही व्यवस्था राहण्याची सगळी स्वच्छता, म्हणजे स्वच्छता सगळ्यात म्हणजे तुमच्या मार्केटला एक नंबर आहे, सगळ्यात एक नंबर.
रात्री गेल्यानंतर झोपण्याची सोय हम्म.
झोपणी झोपणी सोय म्हणजे बा तुमच्या मार्केटला आल्यासारखं असं वाटतं बा काहीतरी आपण वे- वेगळं बा- आणि ते सिक्युरिटी म्हणजे
एकदम फ्रेश वाटत.
घरीच आल्यासारखं वाटतंय.
असं एक वाटतं बा सुरक्षित आहे.
हम्म.
खऱ्या अर्थानं तुम्ही मालक आहात, मालकाची सेवा करणं हे सेवकाचं काम आहे.
हा.
के डी चौधरी एक सेवक आहे आणि के डी चौधरीची टीम सगळी सेवक म्हणून काम करते. त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला एक मालकाचा माल मालकपणा हे आमच्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये नक्कीच पाहायला भेटतो.
हा.
खरं तुम्ही एवढं सहा महिने काबाड कष्ट करता, सहा तासच सेवा करण्याची संधी आम्हाला देता आणि त्यातनं एक आम्हाला नक्कीच पाहायला भेटतं की ज्या शेतकऱ्यांनी एवढी सेवा करून ही जी डाळिंब पिकवलेली आहेत आणि त्याला जर योग्य मोबदला जर नाही भेटला तर त्याला ज्या वेळेस बाजारात गेल्याच्या नंतर घरच्या लहान मुलांनी खाऊ आणायला सांगितलेला असतो किंवा स्वतःला ज्या वेळेस खायची काय इच्छा होते तर स्वतःला खायची इच्छा होत नाही, मुलाला खाऊन येण्याची सुद्धा इच्छा होत नाही. अशी बेकार परिस्थितीत ज्यावेळेस त्याची मानसिकता खराब होते त्यावेळेस मी शेतकरी पाहिलेले आहे.
हम्म.
पण ज्यावेळेस आपल्याकडे शेतकरी येतो ना तो शेतकरी आनंदित जावा, चांगला आनंदाने त्यांनी घरापर्यंत काहीतरी दोन मुलांना चार मुलांना घरातल्यांना काहीतरी खायला न्यावं, स्वतः दोन घास खावेत आणि त्या खाण्यामध्ये आणि त्या कुटुंबामध्ये त्यावेळेस माझा कुठंतरी दोन पैसे वाढीचा वाटा असावा आणि
हम्म. हम्म.
हम्म.
त्याचा एक आनंदाचा क्षण माझ्यासाठी कुठेतरी दुवा देणारा असावा, ही भाग्य इकडे तर तुमच्या हसऱ्या चेहऱ्यावर आम्हाला पाहायला भेटतं.
चला तो.
ठीक आहे, आज आम्ही या ठिकाणी आलोत आणि खऱ्या अर्थानं आज ताई सुद्धा इथं आले, या मिसेस आहेत मनीषा डुकरे, मनीषा ज्ञानदेव डुकरे पाटील.
मिसेस माझी म्हणजे मिसेस आहे मनीषा ज्ञान मनीषा ज्ञानदेव डुकरे.
आता तुम्ही जोडीने ही शेती करताय, तुम्हालाही आनंद वाटला. मी आज बागेमध्ये अचानक आलो आणि तुम्ही पण घरून आलेले आहेत. तुमच्या माल पिकवल्याच्या नंतर माल विक्रीपर्यंतच्या काय अपेक्षा असतात की ज्या अपेक्षा तुमच्या पुऱ्या होत नाहीत किंवा काही वेळेस त्या पुऱ्या होतात, अशा काय अपेक्षा असतात?
माल पिकवल्यापासून तर माल विक्रीपर्यंत एकच अपेक्षा असते की म- आपल्या मालाचा मोल मिळावा, हीच अपेक्षा एक शेतकऱ्याची असते. आणि माझी पण तीच अपेक्षा आहे की ती तुम्ही पूर्ण करताय की आपल्याला सगळं व्यवस्थितरित्या मालाचं मोल देताय, हे आम्ही तर खूप तुमचं धन्यवाद म्हणू शकतो. कारण मागच्या वर्षी तुम्हाला माल दिल्यानंतर आमची अपेक्षा खरंच पूर्ण झाली आहे आणि यंदाही पण तुम्हाला माल दिल्यानंतर आमची अपेक्षा पूर्ण होईल असं वाटतंय.
तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यानंतर मला एक असं वाटतं की आपली घरातली लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी खुश असेल तर घर अगदी आनंदी असतं आणि त्या लक्ष्मीच्या आनंदीपणामध्ये के डी चौधरींचा कुठेतरी एक वाटा निर्माण होतोय आणि तुम्ही आम्हाला कुठेतरी दुवा देताय, कारण तुमची उद्याची भवितव्य, उद्याची मुलं, त्यांचं शिक्षण आणि त्यांचं संगोपन आणि उद्याचं त्यांचे लग्न आणि घरातल्या कुटुंबातली थोरा मोठ्यांची आजारपण ही ज्यावेळेस या पिकावरती अवलंबून असतात त्यावेळेस कुठेतरी त्याला दोन पैसे जास्तीचे मिळावेत ही भावना माझ्यासारखीची असते आणि ते मिळतात अशी तुमची भावना
आहे शंभर टक्के.
आहे.
शंभर टक्के आहे. आता आम्ही ज्या युट्यूबवर ज्या मुलाखती शेतकऱ्यांच्या देतो किंवा आम्ही सद्यस्थिती सांगत असतो ते पाहतात आपण.
येस.
ज्यावेळेस ज्या आपुलकीने महिला शेती करतात त्यावेळेस आपल्या पतीबरोबर, आपल्या मुलाबरोबर अगदी के डी चौधरीची युट्यूब चॅनल हे डाळे
रोज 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 संध्याकाळी रोज आज किती भाव वाढला म- पहिला युट्यूबला आज
युट्यूबला भाव बघतो आम्ही, तुमच्या मुलाखती पण बघतो, आजचा
रूमचे
पहिले
भाव किती.
हा मग बाकी काहीच पाहत नाही.
बाकीच्या बातम्या बितम्या नाही पहिले.
पहिलं आज किती रेट, तुमची क्लिप कधी पडती आम्ही हे बघतो.
खऱ्या अर्थानं आज मनीषाताईंनी या ठिकाणी आज आपलं एक मन मोकळं केलं आणि अशा असंख्य महिला भगिनी आहेत की त्या पतीला साथ देतात, मुलाला साथ देतात, वडिलाला साथ देतात आणि उद्याचं भविष्य घडवतात.
हो, सायरन वाजू राहिली.
आणि त्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला डाळिंब पीक हे निवडत असताना माझा सुद्धा त्याच्यामध्ये केडी चौधरी उद्योग समूहाच्या सर्व घटकांचा हा सहभाग होतो. आणि म्हणून आज मी या डुकरेवाडीमध्ये, राहुरी तालुक्यामध्ये डुकरेवाडीमध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने ह्यांना किती त्रास आहे. हा पाऊस पडतोय, दुसरीकडे बिबट्या आहे, चोरी माल जाऊ शकतो, त्यासाठी कॅमेरे लावलेले आहेत आणि एवढ्यात आपण शेती करताय.
हे चौधरी साहेब आहे, K D CHOUDHARI.
मला खूप आनंद वाटला.
दिसत नाही का कॅमेरे?
अशीच आपल्या पतिदेवाला साथ ही आपली मिळली पाहिजे आणि यशस्वी पुरुषा पाठीमागं एक चांगली महिला असते आणि ती तुमच्या रूपाने आम्ही ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आम्हालाही आनंद होतो.
हा.
धन्यवाद,
Thank you.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.